मुळातच वस्तुस्थिती अशी आहे की इंडिया आघाडीकडे काही स्पष्ट असं बहुमत नव्हतं किंवा जिंकेल अशी स्थिती नव्हती आणि हे जे तुम्ही म्हणता महाराष्ट्रातील मतं फुटले जे मस्के साहेब समोर आले तर ते चाकरीच नेमकी भाजपची करतायत आणि त्याचा कुठंतरी वाहवा मिळवण्यासाठी म्हणून महाराष्ट्रातील मतं फुटले आ, हे हा तो दावा करतात खऱ्या अर्थानं यामध्ये महाराष्ट्राची बदनामी आहे परंतु त्यांना त्यांना शाबासकी मिळवण्यासाठी ते अख्ख्या महाराष्ट्राला बदल बदनाम करत आहेत हे अखंड देश आहे आणि अखंड देशात लोकसभेचे खासदार असतील राज्यसभेचे खासदार असतील वेगवेगळ्या पक्षाचे आहेत मित्रपक्षाचे एन डी एच्या महाविकास आघाडीच्या याचे पैसे हे आहेत खासदार आहेत ती कुठंतरी तरी फक्त महाराष्ट्राचं नाव घेऊन पंतप्रधानांना खुश करण्यासाठी किंवा भाजपाच्या मंडळींना खुश करण्यासाठी हा त्यांचा दावा आहे आज जर तर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांची भेट झाली दोन ठाकरे बंधू निवडणूक आगामी महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने एक युती होत आहे होण्याची शक्यता तुमची का निश्चितच स्वागता बाब आहे आनंदाची बाब आहे त्यातल्या त्यात शिवसैनिकांच्यासाठी तर खूपच मोठी बाब आनंदाची बाब आहे आणि राजकारणासाठी असेल की क किंवा कुटुंबासाठी पण कुटुंब एकत्र येत आहे याचा आनंद आहे आणि भविष्यात राजकारण असेल किंवा कौटुंबिक संबंध असतील ते यातून निश्चितच चांगल्या पद्धतीनं जोपासले जातात मला वाटतं राजकीय हे जर एकत्र एकत्र जर आले तर महाविकास आघाडीवर काय परिणाम होईल तुम्हाला असं वाटतं का राजकीय दृष्ट्या एकत्र आले पाहिजे नाही आले पाहिजेच असं कोणाचं काही दुमत नाही राहिला मित्रत्वाचा राजकीय पक्षाचा संबंध इतर युतीचा किंवा आघाडीचा तर ते त्या त्या वेळेवर त्या त्या पद्धतीनं समीकरण जुळून वरिष्ठ त्यामध्ये त्या निर्णय घेत असतात त्या या बाबतीतला जे काही घडामोडी आहेत त्या घड घडामोडीच्या संदर्भात वरिष्ठ पातळीवर निर्णय घेतले जातील अमरावतीचा जो राजकुमार